नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की PVC आधार कार्ड म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याकडे आपलं स्मार्ट कार्ड असतं त्याचप्रमाणे PVC आधार कार्ड असतं. काही कारणास्तव आपले आधार कार्ड हरवले आहेत व नवीन आधार कार्ड काढण्यासाठी आपल्याला आधार सेंटरला जायची गरज नाही. आता तुम्ही घर बसल्या तुमचं आधार हे फक्त 50 रुपयामध्ये ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करू शकतात. ते कशाप्रकारे करायचे त्याची संपूर्ण माहिती आपण पुढीलप्रमाणे बघूया. त्याआधी आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर सुरू करूयात. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आधार कार्डची ऑफिशियल साईट ओपन करून घ्यायची आहे. या साईटची ऑफिशियल लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट ओपन करू शकतात. ओपन झाल्यानंतर लॉग इन या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनाला क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासोबत सेकंड इंटरफेस ओपन होईल, ज्यामध्ये एंटर आधार म्हणजे तुमच्या आधार कार्डचा 12 अंकी आधार कार्ड नंबर एंटर आधार या ठिकाणी तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. टाईप केल्यानंतर खालती तुम्हाला एक कॅप्चर शो होणार. जे कॅप्चर असेल जशा तसे तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. एंटर अबाव कॅप्चर या ठिकाणी तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. कॅप्चर टाईप करून घेतल्यानंतर सेंड OTP या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड OTP या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरला 6 अंकी OTP येईल. OTP ते आल्यानंतर तुम्हाला एंटर OTP या ठिकाणी एंटर करायचं आहे. एंटर झाल्यानंतर लॉग इन या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनाला क्लिक केल्यानंतर नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये डॉक्युमेंट अपडेट्स या ठिकाणी आधारला तुम्ही लॉग इन झालात. लॉग इन झाल्यानंतर डॉक्युमेंट अपडेट्स, डाउनलोड आधार आणि ऑर्डर आधार PVC card हे थर्ड जे ऑप्शन आहे याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर त्यानंतर परत एक नवीन इंटरफेस येईल, नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये get your Aadhaar card order for 50 rupees. थोडंसं आपण खालती स्क्रोल केल्यानंतर तुमच्या आधार कार्डचे प्रोफाईल तुम्हाला शो होणार, ज्यामध्ये Aadhaar name, date of birth, gender आणि ॲड्रेस शो होणार. त्यानंतर खालती तुम्हाला दोन ऑप्शन शो होणार, बॅक आणि नेक्स्ट. तर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर पे यू बिल्स अशा प्रकारे परत एक नवीन पेज होईल, याच्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. I hereby confirm that याच्यावरती तुम्हाला जे टिक मार्क आहे त्याच्यावरती टिक करायचं आहे. आणि या ठिकाणी परत खालती दोन ऑप्शन शो होतील, एक बॅक आणि मेक पेमेंट. मेक पेमेंट या बटनाला तुम्ही क्लिक केल्यानंतर परत नवीन पेज या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करण्यासाठी ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला choose a payment option, choose a payment ऑप्शनमध्ये 50 रुपीज तुम्हाला पेमेंट करायचं आहे. 50 रुपीजचं पेमेंट करण्यासाठी इथे cards, wallet, net banking, UPI अशा प्रकारचे तीन ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये UPIला सिलेक्ट केल्यानंतर गुगल पे, फोनपे, भीम अशा प्रकारे भरपूर तुम्हाला ऑप्शन शो होतील. त्यामध्ये गुगल पे तुम्ही ओपन करा किंवा फोनपे, आणि तुमची ID verified करून घ्या. ID verified झाल्यानंतर तुमच्या फोनपेला किंवा गुगल पेला एक नोटिफिकेशन येईल, ज्याच्यावरती तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट झाल्याच्यानंतर परत तुम्ही आधार कार्डच्या डॅशबोर्डला तुम्ही येणार. डॅशबोर्डला इथे तुम्ही आल्यानंतर प्रिंट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रिंट या बटनाला क्लिक केल्यानंतर डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट असं तुम्हाला ऑप्शन येईल. डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही जे पेमेंट केलं त्या पेमेंटचे रिसिप्ट तुमच्यासमोर अशा प्रकारे शो होणार. हे जे रिसिप्ट आहे या रिसिप्टमध्ये रिसिप्ट नंबर, रिसिप्ट डेट आणि SRN number असेल. SRN number जो आहे या नंबरप्रमाणे तुम्ही तुमचं आधार कार्ड ट्रॅक करू शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही घरबसल्या तुमचं आधार कार्ड, PVC card तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मागवू शकतात. जेव्हा तुम्ही ऑनलाईन ऑर्डर कराल तर ऑनलाईन ऑर्डर केल्यानंतर तुमच्या राहत्या आधार कार्डच्या ॲड्रेसला हे 15 दिवसामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आपण आवर्जून माझा व्हिडिओ बघितला, धन्यवाद.